Audio Jungle. Audio Jungle.
तर आज या ठिकाणी आपण पंडित नेहरू विद्यालय निमगाव सावा या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी प्रयोग केले होते. तर त्या प्रयोगांनी अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रयोग होता. फवारणी यंत्र केलं होतं. तर या ठिकाणी शाळेचे शिक्षक उपलब्ध आहेत, शिक्षक आहेत, सर्व विद्यार्थी आहेत त्या प्रयोगाचे. तर या ठिकाणी काही मॅडम आहेत, काही सर आहेत, त्यांची आपण काही संवाद घेणार आहेत. मॅडम, या ठिकाणी या मुलांनी आज प्रयोग केला होता या शाळेमध्ये, तर तुम्ही काय सांगाल?
आज श्री पंडित नेहरू माध्यमिक विद्यालय इथे पूर्वविज्ञान मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं. माननीय श्री प्रकाश शेठ बोरा यांच्या प्रेरणेने आणि आमच्या मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा विज्ञान मेळावा आयोजित केला होता. या विज्ञान मेळाव्यामध्ये साधारण 80 प्रयोगांचा सहभाग होता. याच्यामध्ये पर्यावरण, त्याच्यानंतर आधुनिक शेतीविषयी उपकरणं, त्याच्यानंतर घरगुती उपकरणं अशा वेगवेगळ्या पद्धतीवरती आधारित 80 प्रयोग सादर केले होते. त्यातलं बरेचसे प्रयोग खूप सुंदर असे सादर केलेले होते. त्यातला हा फवारणी यंत्राचा जो प्रयोग होता तो अतिशय उत्तम असा मुलांनी सादर केला. हा जो प्रयोग आहे तो शिवतर सरांच्या मार्गदर्शनाखाली आणि बंगाल सरांच्या मार्गदर्शनाखाली या मुलांनी सादर केलेला होता. तो प्रयोग आपण पुढे तालुका स्तरावर नेण्याचा आपला मानस आहे.
तर या विद्यार्थ्यांनी हा जो प्रयोग केला होता याला तुमच्याकडून काही मदत लागली होती का?
हां, त्यांना जे काही मार्गदर्शन लागलं किंवा त्यांना ज्या काही अडचणी आल्या त्या आम्ही त्यांच्या सॉल्व्ह केल्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट म्हणून त्यांना आपण सोलर सिस्टीमवरती हा प्रयोग करता येईल का किंवा त्याच्यामध्ये आणखीन काही आपल्याला नवीन काही ॲडजस्ट करता येईल का, ते त्याच्याबद्दल मार्गदर्शन आपण त्यांना केलं.
धन्यवाद. प्रयोग आहे आमच्या शाळेमध्ये, तर तो प्रयोग पाहण्यासाठी आम्ही आवर्जून उपस्थित राहिलो. त्या ठिकाणी तो जो विद्यार्थी आहे तो विद्यार्थ्याने कशा पद्धतीचा प्रयोग केला आहे आणि त्याचा प्रयोग काय होता हे आपण त्याच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर त्या विद्यार्थ्याचं काय नाव?
सार्थक शांताराम गाडगे.
तर तू जो प्रयोग केला होता आणि तो जो प्रयोग दाखवला होता आम्हाला फवारणीचा प्रयोग, तर तो कशा पद्धतीचा होता आणि त्या प्रयोगापासून नेमकं सिद्ध काय झालं होतं?
म्हणजे त्याचं नाव आहे ऑल इन वन फवारणी यंत्र, ज्यापासून आपण 9 माणसांचं काम 2 माणसांमध्ये करू शकतो व त्याद्वारे आपण ड्रीपमध्ये ड्रीपचा पाईप असतो त्या शेतात औषध पण सोडू शकतो. असा आमचा प्रयोग आहे. त्यामध्ये आम्ही बॉक्स पाईपची एक फ्रेम बनवलेली आहे 4 बाय 3ची व ॲडजस्टेबल चाक बसवलेले आहेत, म्हणजे 1.5 फूट आत बाहेर होणार व 1.5 फूट खालीवर पण होणार व 2 STP बसवलेले आहेत. त्यामध्ये आपण सोलरचा पण वापर करू शकतो व बॅटरी वापरून बॅटरी पंपाद्वारे पण हे करू शकतो, म्हणजे वापरू शकतो. म्हणजेच इंधनाद्वारे पण आणि बॅटरीद्वारे पण, सोलरद्वारे पण. म्हणजे सोलरद्वारे वापरला तर त्याची इंधनाची बचत होईल व आपलं कामही चालू राहील. म्हणजे 9 माणसांचं काम 2 माणसं करणार.
किती वेळात किती फवारणी होऊ शकते यामध्ये?
म्हणजे आता साधारणतः 9 सऱ्या चालतात एका वेळी.
म्हणजे असं काही अंदाज नाही का?
नाही, अजून आम्ही आत्ताशी इथंच चालू केलं आहे ना.
तर या प्रयोगासाठी तुला मार्गदर्शन कोणाकोणाकडून मिळालं? म्हणजे गावातील बाहेरले काही व्यक्ती असतील किंवा घरचे व्यक्ती असतील किंवा शाळेतील काही विद्यार्थी असतील याचे.
ते आमचे सर्व विज्ञान शिक्षक व राधास्वामी मिशनरी व स्वराज जाळे व इंजिनिअरिंग वर्क्स यांच्या मार्गदर्शनाखाली.
हं, हं. तुला या प्रयोगासाठी मिळालं. शिक्षक कोण कोण होते या प्रयोगामध्ये काही तुला मदत करण्यासाठी?
Shirtar sir, Bangal sir, Shah madam, Shinde sir व संतोष मामा, प्रिन्सिपल मॅडम.
आणि राधास्वामी मशिनरी त्यांच्याकडून काही मदत मिळवली तू?
म्हणजे त्यांच्याकडून साहित्य घेतलं व त्यांनी सांगितलं आम्हाला कसं कसं जॉईन करायचं, तिथं काय वापरा, तिथं काय वापरा.
मग आता हा प्रयोग तू कुठल्या शाळेमध्ये घेऊन जाणार आहे प्रयोगासाठी?
आता तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन.
कधी आहे ते?
ते आता एक महिन्याने आहे.
मग तू हा प्रयोग तिथं घेऊन जाणार आहे का?
हो.
मग या नंतर तुला कोणाकोणाची मदत लागणार आहे असं काही?
सर्वांचीच आता थोडे फार त्याच्यात काही चेंजेस करायला सांगितले विज्ञान शिक्षकांनी, ते चेंजेस करून तो आम्ही प्रयोग येणार आहे.
घरच्या व्यक्तींकडून यासाठी प्रयोगासाठी काही मदत घेतली?
घरून थोडं लोखंड वगैरे, परत त्यांच्या मार्गदर्शनाखाली काय वापरायचं, कोणती नळी वापरू, परत हे माझे सर्व मित्रांनी पण सहकार्य केलेले आहे. हे आमच्या टीम मिळून आम्ही बनवलेलं आहे.
ठीक आहे.